It's time to invite the chief guest of today's program, Kalode sir. I request sir you to express your views and guide our student with your motivational words.
प्रथमतः महात्मा गांधी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माझं प्रथमतः अभिवादन. सर्वात पहिले मी सर्वांचा आभार मानतो. माझे मित्र वांदिले सर यांनी मला या कार्यक्रमाला बोलावलं. मित्रांनो, आज आपण जो कार्यक्रम साजरा करीत आहोत हा कार्यक्रम दोन यानं करतो, एक महाराष्ट्र दिन आणि दुसरा कामगार दिन. मला समजलं नाही कामगार दिन आपण का करतो म्हणून. आपला मेन उद्देश आहे त्यांचा काय व्हावा, सन्मान व्हावा, बरोबर आहे ना? त्यांचा काय व्हावा. मग कामगार किती प्रकारचे असतात? कामगार दोन प्रकारचे असतात, एक बौद्धिक श्रम करणारा आणि दुसरा शारीरिक श्रम करणारा. आम्ही शारीरिक श्रम करत नाही, आम्ही बौद्धिक श्रम करतो, परंतु तुम्ही आमचा जास्त सन्मान करता, हेच म्हणायचं आहे आपल्याला. आणि हेच दाखवायचं आहे की कामगाराचा सुद्धा कुठेतरी या पद्धतीनं सन्मान व्हावा. मग इथे जर समजा भाषण करायला जर आला तर त्याचा सन्मान करू नये, करू नये का? मग का करत नाही? यांनी तर तुम्हाला 10 वेळा म्हटलं. काय म्हटलं तुम्हाला? 10 वेळा म्हटलं ना यांनी, म्हटलं की नाही म्हटलं? मग आपण आपली मुळातली कल्पनाच तर आपण समजत नाही, मग पुढे कसे जाणार? आपल्याला असं वाटतं की माझा सन्मान व्हावा, कामगाराचा सन्मान व्हावा, माझा भाषण देणाऱ्याचा का नाही व्हावा? का बोलतो आपण? आणि इथेच आपण चुकतो. मागं राहण्याचं लक्षण म्हणजे आपलं हे शांत न बसण्याचं कारण. आपण जर समजा वाचन केलं, कितीतरी तुम्ही पुस्तकं वाचली, त्या पुस्तकं वाचण्याला काही महत्व नाही आहे का? त्या पुस्तकाला महत्व तेव्हा येईल जेव्हा तुम्ही त्याचं चिंतन कराल आणि त्याचं काय कराल, मनन कराल, तेव्हाच तुमच्या त्या पुस्तक वाचण्याला महत्व आहे, नाही तर काही महत्व नाही. आणि म्हणून मित्रांनो, पुढे जर जायचं असेल तर आपल्याला आपल्या सोबत्याला घेऊन पुढे जायचं आहे. एक माणूस पुढे गेल्यानं माझा देश पुढे जाणार नाही, ही संकल्पना आज आपण इथे स्पष्ट करत आहे. कारण कामगार हा प्रत्येक माणूस आहे आणि तो प्रत्येक माणूस पुढे गेला पाहिजे, त्या प्रत्येक माणसाला सन्मान मिळाला पाहिजे, ही आजच्या कार्यक्रमाची प्रमुख भूमिका आहे की नाही? आहे ना? मग असं का करत नाही आपण? कामगार कोण नाही आहे? कामगार तुम्ही आहे. कामगार मी आत्ता सरांना म्हटलं शिक्षक मजदूर होत नाही का? कारण मला हा प्रश्न भेडसावला आणि मी तुम्हाला सांगितलं की कामगार जेव्हा काम करतो तो शारीरिक काम करतो, वास्तविक त्याच्या श्रमाला माझ्याही श्रमापेक्षा महत्व आहे.
शेतकऱ्यानं जर समजा उत्पन्न जर केलं नाही तर आपण दगडे माते पैसे वगैरे खाणार नाही. आता सांगितले का भाषणामध्ये, मी शेतकऱ्याचा मुलगा का मुलगी आहे, अभिमान आहे मला, है ना. मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी पण एका श्रमिकाचा मुलगा आहे, सरपंच श्रमिकाचा मुलगा आहे. आणि आम्हाला कळलं की आम्हाला पुढे जायचं नाही तर आमच्या सोबत्याला पुढे न्यायचं. आणि म्हणून आपल्याला जर समजा पेपर सोडवायला जायचा आहे तर आपल्याला किती तास बसायचं आहे ती हे तुम्हाला माहीत आहे. कार्यक्रमाला आलो तर आपल्याला कमीत कमी 2.5 तास लागणार हे तुम्हाला माहीत आहे. का तुम्ही पाणी पिऊन येत नाही, का तुम्ही नाश्ता करून येत नाही, का तुम्ही स्वतःला प्रिपेअर करत नाही की मला 3 तास बसायचं आहे, का तुम्ही स्वतःला प्रिपेअर करत नाही की मला पुढे जायचं आहे. आम्ही पण गरिबीतून आलो. माझे 3 विद्यार्थी 4 विद्यार्थींनी आताच तुमच्यासमोर भाषण दिलं. मी मोटिवेट करत असतो, मी स्वतः आणलं त्यांना, चला म्हटलं तुम्ही वांदिले सरांच्या क्लासला. कसं पुढे जाते माणूस, त्याला काहीतरी आपल्याला जोड पाहिजे. आपली सायकल पाहिली तुम्ही, सायकल नाही येता येता की नाही येत? सायकलला एक फिरवील असते, एक पायडल असते. पायडल किती जोरानं मारला आणि फिरवीलमध्ये तार नसला तर फिरतच नाही. माहिती आहे का तुम्हाला? कोणाला अनुभव आहे? किती पाय दुखवा तुमची सायकल पडणार नाही. तुम्हाला फिरवीलनं साथ दिलाच पाहिजे तरच तुमचं प्रवासाचं अंतर गाठल्या जाईल. आणि म्हणून मित्रांनो, सुरुवातीला स्वतःला प्रिपेअर करा. इतकं प्रिपेअर करा की मला उष्णतेत बसायचं असेल तर माझ्या शरीरामध्ये तेवढी ताकद निर्माण झाली पाहिजे आणि त्या उष्णतेचा मी संघर्ष केला पाहिजे. थंडीमध्ये मला जायचं असेल तर मला थंडीची स्पर्धा करता आली पाहिजे, मला तिथं टिकता आलं पाहिजे. असं प्रिपेअर करा, तेव्हाच तुम्ही पुढे जाल, अन्यथा जाणार नाही. आपण जे आपले काही ऋतू असतात त्या ऋतूप्रमाणे आपण बदलतो ना. आता का नाही स्वेटर घालून आले तुम्ही? यायला पाहिजे होतं. मला असं वाटतं की मी पण यायला पाहिजे होतं. समजा हिवाळ्याचा क्लास असता तर प्रत्येक जण जवळपास आले असते, आले असते ना. म्हणजेच कायची गरज केव्हा आहे ही आपल्याला समजते, पण आपल्याला वळत नाही. मी एक गोष्ट ऐकली, कुठे आहे तर माहीत नाही, तुम्ही ऐकली असेल, अर्जुनाची. द्रोणाचार्यांनी त्यांनी शिकवलं आणि एक पक्षी ठेवला होता झाडावर, सगळ्यांनी ऐकलं असेल. अर्जुनाला जेव्हा धनुर्विद्या शिकवली तो सर्वश्रेष्ठ झाला. गुरु द्रोणाचार्य असं म्हणतात की सगळ्यांना शिकवलं, निवड अर्जुनाला शिकवलं नाही. वांदिले सरांनी सगळ्याला सांगितलं की एखाद्या विद्यार्थ्याच्या कानात जाऊन सांगितलं हे वाक्य असं बनते म्हणून सांगितलं का नाही? पण एक एक्सपर्ट झाला, एक थोडा कमी झाला. मान्य आहे, बौद्धिकता ही आपली कमी जास्त असते, पण श्रम जर आपण त्याला समजा हे जर केले तर आपली प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. हे त्या अर्जुनाच्या आपल्याला उदाहरणातून समजते. समजते ना? समजते की नाही? आपली आई मजदूर आहे का? आहे. तुम्हाला समजा एखादी बाई घरी कामाला ठेवली, झाड पूस करणे, तुम्ही पैसे देता ना? आईला देता का? कोण आई आईला पैसे देणार आहे का? किती आई काम करते? मजदुरापेक्षा जास्त. काय करते? खूप काम करते. काय स्वप्न असते तिचं?
माझा मुलगा चांगला व्हावा, माझी मुलगी चांगली व्हावी, माझं नाव चांगलं व्हावं, एवढीच अपेक्षा आहे. 2 लाख पगार भेटलात म्हणते का 50,000 दे म्हणून? नाही म्हणत. अरे तेवढं तर पूर्ण करा आई बाबाचं स्वप्न, प्रयत्न तर करा. तुमच्या पाठीशी आम्ही आहो ना बनवासाठी. किती मेहनत घेते सर. म्हणजे 2002ला मी पण इथे आलो. आगा I am student Wandile sir, English speaking class and personality development. मी पण 2-3 महिने आलो ना सर, आणि सरांनी फ्रीमध्ये शिकवलं एक वर्ष, कारण कुछ पाना है तो कुछ खोना है, है ना.
हो, 3 महिने.
आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला असं वाटतं की नाही माझं भाषण कित्येक लोकांनी ऐकावं, तर तुम्हाला मेहनत करावी लागेल ना. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा तुम्हाला आताच सांगितलं, आणि कोणी कमी नाही कोणी मोठं नाही. सोनं तुम्हाला एवढंसं जर समजा घेतलं तर किती हजाराचं होते एक तोळा? 72,000चा. आणि तेवढाच तो लोखंडाचा तुकडा पाहणार सुद्धा नाही तुम्ही. पाहणार का सांगा? संरक्षण किंवा त्याला काय म्हणतो, म्हणजे त्याचं संरक्षण करते सोना का लोखंड? लोखंडाचं कुलूप पाहिलं की सोन्याचं कुलूप पाहिलं? मग किमतीला काही महत्व आहे का? किमतीला महत्व नाही. प्रत्येक वेळेला प्रत्येकाचं महत्व आहे. कोई काम छोटा बड़ा नहीं होता, सब काम अपने ठिकान पे बराबर होता है, है ना. उसका मान उसको मिलना ही चाहिए, तो ही अपन सामने जाकर अच्छे बन सकते. लक्षात घ्या, श्रम म्हणजे मेहनत. मेहनत प्रत्येकाने करावं. मी माझ्या विद्यार्थ्यांना खूप सांगतो की मेहनत करा. मेहनत करायला काही पैसे लागते का? फक्त तुमचं मन पाहिजे आणि शरीर पाहिजे, दोन्ही गोष्टी एकत्र पाहिजे बरं. नाहीतर काय तुकडोजी महाराज भजन लिहिलं ना, देवा देवा पुढे काहीतरी आहे ना, ही का भक्ती खरी, ऐकलं का तुम्ही? खूप काही सांगणार. सांगायचं तात्पर्य असं की आपल्याला एकाग्रता पहिले शिकावं लागेल, आणि एकाग्रता जर तुमच्यात नसेल तर तुम्ही काही करू शकत नाही. कासव आणि सशाची गोष्ट ऐकली. सशाला किती अभिमान होता, जाऊन झोपला, हारला. त्याला मग अभिमान दुखला त्याचा, त्याला वाटलं का मी हारलो, आता लाव स्पर्धा, मी जिंकतो. कासव म्हणे ठीक आहे, मी आता स्पर्धा लावतो. त्यानं स्पर्धा लावली, कोण जिंकलं? नाही. दुसऱ्यांदा कोण जिंकलं माहिती आहे का तुम्हाला? पुढची कथा, ससा जिंकला. ससा जिंकला. मग कासव गेला तिसऱ्यांदा, म्हणे आता लाव स्पर्धा. पण स्पर्धेत एक अट आहे, कोणती? पाण्यातून. कोणती? चल म्हणे आता स्पर्धा लाव. कोण जिंकलं? हे तंत्र शिका. खूप सर नेहमी सांगतात, उदाहरणं सुद्धा देतात श्रीमंताचे, आहे ना. दलाल माणूस असतो, शेतकरी पिकवतो, तिथे नेऊन बाजारात विकतो. गरीब कोण बनतो? शेतकरी. श्रीमंती कोण बनतो? शिका ना काहीतरी सरांकडून.
हां, तेच तर सांगते तुम्हाला की आपल्याला आपल्या बुद्धीचा कसा विचार करायचा आहे. एक माणूस होता, खूप लाकडं तोडायचा, कदाचित ऐकली असेल गोष्ट, खूप लाकडं तोडायचा, त्याची प्रख्याती झाली. एका माणसानं सांगितलं की माझ्याकडे नोकर आहे, तुला मी जास्त पगार देतो. तो पगारावर तिथं नोकर राहिला, त्यानं खूप लाकडं तोडली, खूप लाकडं तोडली. काही दिवस गेले, त्याची कुऱ्हाड बोचर झाली. ऐकली का कथा? ऐकली का हो ना? ऐकली असेल त्याला समजून, कारण डिटेल सांगायला गेलो तर खूप वेळ लागला. तो मालक म्हणे, तू आजपर्यंत इतकी झाडं तोडत होता, झाडं तोडायची नाही हा, झाडं लावायची. एक कथा आहे, फक्त आपल्याला उद्देश घ्यायचा. तू आता काहून एवढी तोडते? तू इतका बलाढ्य माणूस, ताकद माणूस, पहिल्यासारखा माणूस, पगार जास्त सगळं. पण त्याच्या काही लक्षात आलं नाही. मग तिसरा तुमच्यासारखा बुद्धिमान माणूस होता, मग त्या माणसाला जवळ ही गोष्ट काढली, तेव्हा त्यानं सांगितलं की बाबा त्याच्याजवळ सगळं आहे, पण कुऱ्हाडीला धार कुठं लावली त्यानं? जर कुऱ्हाडीला जर धार लावली तर तेवढेच तो तोडन. आणि म्हणून तुमच्या जो बुद्धी आहे, मेंदू सगळ्याजवळ आहे, बुद्धी सगळ्याजवळ आहे, तिला धार लावा, योग्य पद्धतीनं धार लावा, योग्य विचारानं धार लावा, तुमचा बुद्धीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच काम करण्याचं काम माझे मित्र वांदिले सर प्रामाणिक करते होतात. मी काल सहज आलो सरांना भेटायला, म्हणजे मी कुठेही कार्यक्रमाला जातो, लक्षात घ्या, कार्यक्रम म्हणजे बुद्धीचा विकास करणं, केवळ शिक्षण म्हणजे विकास नाही. सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रत्येक गोष्टीची आपल्याला आवश्यकता आहे, म्हणून भाषणाची आवश्यकता आहे. तुमच्याजवळ खूप मार्केटिंग म्हणजे तुम्ही खूप उत्पादन केलं, पण तुम्हाला कसं विकायचं हेच कौशल्य नाही, कसं बोलायचं हेच नाही. ये बाई इकडे घेते का वांगे? तो काय म्हणा, या मूर्ख आहे का? अरे साहेब या 10 म्हणजे 50 रुपये किलो वांगे असं ना, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो म्हणते तो. आपल्याला काय वाटते, साला या तर 50 विकून राहिला, इकडे आपण 20 किलो त्याच्याजवळ जातो, मग दोन ढिगं दिसते आपल्याला, 20 केळीवाले 50 चांगले दिसते का नाही तिथं? पण विचार करतो हे कसे खाणार आपण वांगे, हे तर पुसलं की सर तुम्ही तर 20 म्हणे, हो ना 20 रुपया घ्या ना. मग तो 50 वाला पाहतो, म्हणे हे वांगे ते वांगे सारखेच आहे भाव, आता तो वापस जाते का तिथून तुम्हीच सांगा, तिथंच घेते नाही इलाज, घेते का नाही घेत? मग हे सुद्धा कौशल्य पाहिजे का नाही? तेच कौशल्य या कार्यक्रमातून आपल्याला मिळते. मित्रांनो, आपल्याला जीवनाचा विकास करायचा असेल तर सर्व गोष्टी आपल्याला शिकाव्या लागणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आतापर्यंत ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण सगळ्या करत असतो. आपल्याला एखादी गोष्ट करत असताना थोडं पागलपण पण घ्यावं लागतं. पागल झाल्याशिवाय काही भेटत नाही, हे पण लक्षात ठेवा. मी तुम्हाला आताच सांगितलं, पागलालाही महत्व आहे. तुम्ही जर समजा एखाद्या खूप शिवा दिल्या, एक पिक्चर आहे कोणता तरी मला आठवत नाही, खूप शिवा दिल्या, तुम्ही पागल होता है ना, आणि तोच विचार करत बसले तर पागल होईल का नाही माणूस? ते सोडून द्यायला लागते. काय करायला लागते? ते सोडून द्यायला लागते. म्हणून आपल्याला जसं इंग्रजी बोलायला जातो, आता आम्हाला इंग्रजी जास्त बोलता येत नाही, कारण इंग्रजी माझा सब्जेक्ट नाही आहे, इंग्रजी असतात कदाचित बोललो असो, आणि शिक्षक असल्यामुळे जास्त भीती, चुकलं तर बरोबर आहे की नाही? म्हणून मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की ही तुमचं वय आहे, शिकलं बिघडलंय तरी कोणी म्हणत नाही. एखाद्या माणसानं टीव्हीच्या शोधाआधी म्हटलं असं एखाद्या मित्राला, अरे मला एक काम करायचं आहे. काय करायचं आहे? माझा मित्र मुंबईला राहते, त्याला मला इथं पाहायचं आहे. तो काय म्हणे, पागल झाला का? त्याचा माणूस तुला कसा दिसत ना? आता मुंबईला चाललेली क्रिकेट मॅच इथं पाहता का नाही? माझा मुलगा सर क्रिकेट पाहायला गेला होता मुंबईला, मॅच पाहिले. मी त्याला म्हटलं बा काय मॅच पाहते, इथंच तर चांगली भेटते. नाही नाही, म्हणजे माझा मुलगा तिथं जाऊन पाहते, पण मी घरी पाहतो की नाही. ज्यानं शोध लावला, जॉन एल बेअर्ड नावाच्या व्यक्तीनं शोध लावला, धवल म्हणजे पांढऱ्या टीव्हीचा, सफेद टीव्हीचा आहे ना, त्या माणसानं पहिले म्हटलं असं की मला असं करता सांगा, एखाद्या माणसानं त्याला चांगलं म्हणलं असेल का? सांगा तुम्ही, म्हटलं असेल का? पागल आहे म्हटलं असं. एखाद्यानं म्हणलं असं नाही नाही मला विमानात पक्षापेक्षा उंच उडायचं आहे आणि मी उडणार, त्याच्यापेक्षा महामूर्ख, बरोबर की नाही? पण आज तुम्ही विमानात बसले नसाल, कोणी बसेल भविष्यामध्ये बसाल, तुमच्यासाठी आमचा आशीर्वाद आहे. सरांचं फक्त ऐका. तुम्ही जर प्रामाणिकपणे सरांचं ऐकलं तर निश्चित तुम्ही विमानामध्ये बसल्याशिवाय राहणार नाही. आणि मी पण आता विमानात बसणार आहो, लक्षात घ्या. कारण माझ्या मुलानं त्याच दिवशी सांगितलं, बाबा आता पुण्याला यामध्ये विमानाचीच तिकीट काढून घेऊन. हे परिश्रम सगळे सरांचे आहे. माझा मुलगा पण इथे आला होता स्पीकिंग क्लासला, आज इंजिनियर आहे तो. म्हणून आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, तुम्ही प्रामाणिक मेहनत करा, चांगल्या रस्त्याची मेहनत करा. कारण रस्ते हे दोन असतात, एक वाईट मार्गाला नेणारे, एक चांगल्या मार्गाने नेणारे. चांगल्या मार्गाने नेणारा रस्ता तुम्ही निवडा, ज्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास, आमचं वैभव हे काही आम्हाला मिळाल्यासारखं होईल, तुमच्या आईबाबाचा सन्मान मिळेल, सन्मान मिळेल तुमच्या आईबाबाला आणि खूप चांगलं वाटेल, एवढीच अपेक्षा करतो. मित्रांनो, खरोखर आम्ही तळमळीने शिकवणारे शिक्षक आहोत. माझ्या विद्यार्थी तुम्ही विचारा, मी नेहमी सांगतो, शिकलं नसन, शिकवलं नसन, तुम्ही स्वतः मेहनत करा. तुम्ही एकदा पुस्तक वाचा बरं 5 वेळा, समजते ना तुम्हाला काही नाही काही समजते की नाही? कारण आपल्याला काही नाही, मी आता तुम्हाला एवढं चांगलं भाषण देतो, तुम्ही सगळे सगळे इंग्रजीमध्ये बोलले, मला बोलता नसेल पण समजलं ना मला. समजा एखादी उर्दू माणूस इथं खूप चांगलं भाषण दिलं, तेलुगू बोललं, ज्याला समजतच नाही, तुम्ही काय काय कराल? तुम्ही ऐकाल का? नाही ऐकाल ना. म्हणून आपल्याला सगळं कौशल्य येण्याचं माध्यम म्हणजे शिक्षण. सरांनी मला इथं चीफ गेस्ट म्हणून मला मान दिला, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. तुमचे सुद्धा खूप आभार मानतो. फक्त अपेक्षा माझी पूर्ण झाली तर खूप मला आनंद होईल, तुमच्या आईबाबाला आनंद होईल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you, sir, for motivating us.